सामाजिक व सर्वांगीण विकासामध्ये सामाजिक संघटना या महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे शिवसूत्र युवा प्रतिष्ठान होय, असे गौरवोद्गार राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेशगिरी महाराज यांनी केलं आहे. जेऊर कुंभारी येथील शिवसूत्र युवा प्रतिष्ठानच्या वतीनं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वार कमानीच्या लोकार्पण प्रसंगी महाराज बोलत होते. ते पुढे म्हणाले की छत्रपती शिवरायांच्या नावाने आणि त्यांच्या कार्यपद्धतीला आदर्श मानून स्थापन केलेल्या शिवसूत्र युवा प्रतिष्ठानचे आजवरचे सामाजिक उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. संघटनेने आजवर विविध सामाजिक उपक्रमातून लोकहिताची कामे केली असून आज संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या नावाने गावासाठी प्रवेशद्वार कमान उभारण्यात आली, ही मोठी अभिमानाची बाब आहे. भविष्यात देखील संघटनेच्या माध्यमातून असेच लोककल्याणकारी सामाजिक उपक्रम राबवण्यात यावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. अशा सामाजिक संघटनांच्या पाठीशी सर्व नागरिकांनी पूर्ण ताकदीनं उभं राहिलं पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. दरम्यान या प्रवेशद्वार कमानीच्या उद्घाटन प्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी प्रेक्षणीय ठरली, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. सदर प्रसंगी गावातील नागरिक संघटनेचे सभासद, पदाधिकारी व सर्व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Samrat News वृत्त संकलन विभाग, कोपरगाव.